नमस्कार. तुम्ही भरडधान्य किंवा श्रीधान्य हा शब्द ऐकला असेल, मात्र मिलेट्स हा शब्द जरा जास्ती प्रचलित आहे. तर आज आपण माहिती घेणार आहे जी पॉझिटिव्ह मिलेट्स आहे त्यापैकी एका मिलेटबद्दल. पॉझिटिव्ह मिलेट्स म्हणजे असे मिलेट्स, असं धान्य जे नियमित आपण आपल्या आहारामध्ये जर घेतलं तर झालेले आजार बरे करण्याची म्हणजे रिव्हर्स करण्याची क्षमता या धान्यामध्ये असते, म्हणून यांना पॉझिटिव्ह मिलेट्स म्हटलं जातं. तर पॉझिटिव्ह मिलेट्स 5 आहेत, त्यापैकी आपण राळं म्हणजे फॉक्सटेल मिलेट याबद्दल आज आपण माहिती घेऊया. आयुर्वेदानुसार याचे गुणधर्म काय आहेत, यामध्ये पोषक घटक कुठल्या आहेत, तसेच कुठल्या आजारांमध्ये हा घेणं योग्य आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. याचं सायंटिफिक नेम आहे पॅनिक्युलम इटालियम. याचं जे कणीस आहे हे भरल्यानंतर, दाणे भरल्यानंतर जेव्हा वाकतं तेव्हा ते कोल्ह्याच्या शेपटीप्रमाणे दिसतं आणि म्हणूनच त्याला फॉक्सटेल मिलेट्स असं म्हटलं जातं. आयुर्वेदामध्ये याला प्रियंगू म्हटलं आहे, धान्य प्रियंगू म्हणजेच हे राळं. तर आयुर्वेदानुसार हे चवीने मधुर आणि तुरट रसाचं आहे, थंड आहे आणि वृक्ष गुणधर्माचं आहे. वृक्ष गुणधर्माचं असल्यामुळे कफ कमी करण्यास मदत करतं. गोड, तुरट आहे, थंड आहे, त्यामुळे शरीरातील पित्त कमी करण्यास मदत करतो, म्हणजे शरीरातील उष्णता कमी करण्याचं काम हे राळं करत असतं. गोड गुण रसाचं असल्यामुळे शरीराचं पोषण करतं, तसंच हाडाची झीज भरून काढण्यास मदत करत असतं. तुटलेली हाडं जी आहे ही भरून येण्यासही मदत होत असते. म्हणून ज्यांचे हाडं फ्रॅक्चर झाले आहेत, ज्यांना ऑस्टिओपोरोसिस झालेले आहेत, हाडांची झीज झालेली आहे, अशा कंडिशनमध्ये जर राळं नियमित आहारामध्ये घेतलं तर हाडांची झीज भरून येण्यास मदत होत असते. तर राळ्यामध्ये 60 ग्रॅम कार्बोहायड्रेट्स असतं, 4.3 ग्रॅम फॅट्स असतात आणि 12.3 ग्रॅम एवढे प्रोटीन्स असतात. म्हणजे प्रोटीन्सचं प्रमाण जास्ती असल्यामुळे जर राळ तुम्ही आहारामध्ये घेत आहात तर तुम्हाला प्रोटीन सप्लिमेंट घेण्याची गरज पडत नाही. तसेच यामध्ये 8 ग्रॅम फायबर्स असतं, त्यामुळे बद्धकोष्ठता होत नाही, पोट साफ राहतं आणि कोलेस्ट्रॉलही नियंत्रणात राहण्यास मदत होत असते. यामध्ये आयर्न आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, मॅग्नेशियम आहे, zinc, folic acid, riboflavin, niacin हे मोठ्या प्रमाणात असतात आणि म्हणूनच लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी आपल्या आहारामध्ये याचा समावेश करायला पाहिजे. राळा जे आहे हे मुख्यत्वे करून आपले नर्वस सिस्टम जे आहे म्हणजे नर्व्स आणि मेंदू जे आहे ब्रेन, यावर याचा उपयोग फार चांगल्या प्रमाणे होतो. म्हणून ज्यांना फिट्स येतात, पॅरालिसिस झालेला आहे किंवा कंपवात म्हणजे पार्किन्सन्स डिसीज आहे किंवा अल्झायमर म्हणजे स्मृतिभ्रंश झाला, अशा लोकांच्या आहारामध्ये नियमित राळा घेतल्याने फायदा होतो आणि जर आपण नियमित राळा आपल्या आहारामध्ये घेतला तर या आजारांपासून आपला बचाव होत असतो. तसेच ज्या लहान मुलांमध्ये ताप येऊन फिट्स येतात, त्या मुलांमध्ये ज्यांचं तोंड सारखं सारखं येतं, ज्यांना तोंडाचा किंवा पोटाचा कॅन्सर आहे, अशा आजारांमध्ये सुद्धा राळ घेणं हे फायदेशीर ठरतं. तर राळा हे जी पॉझिटिव्ह मिलेट्स आहे ही घेण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. इतर धान्य जसे गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी हे जे आपल्या आपण आहारामध्ये घेतो त्या पद्धतीने ही घ्यायची नसतात. ही आहारामध्ये घेण्याची पद्धत वेगळी आहे. त्यावर मी एक व्हिडिओ नंतर बनवणार आहे, ती तुम्ही नक्की बघा.